Shilpa More, Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे डोंबिवली ईस्टला. तर या ताईंच्या स्टॉलवर आलेली आहे. बघू शकता, पूर्वी आपल्याकडे पाटा वरवंटा जे दगडाच्या ह्याच्यापासून बनवलेलं आपण जेवण वाटप काढायचो, त्या सुविधा आता तुम्हाला डायरेक्टली आपल्या डोंबिवली ईस्टला भेटणार आहे. मैत्रिणींनो, नक्कीच या ताईंच्या शॉपला व्हिजिट करा. आता आता व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. मी ॲड्रेस आणि यांचा नंबर कॅप्शनमध्ये देत आहे. व्हिडिओला कुठेही स्किप नका करता, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ताईंच्या स्टॉलवर बघू शकता, इथे दगडी हे दगड जो वापरला हा कुठला आहे?
काळा दगड आहे.
काळा दगड आहे का हा? ओके. तर आता मला एकेकाची प्राइसिंग सांगाल का पाट्याची वगैरे?
हे पाट्याची 400 रुपये.
ओके.
हा.
हा तो पण हा याचा दगड आहे का?
काळा दगड आहे.
काळा दगड आहे, ओके.
आणि बाकी
हे मोठी साईज आहे, ते साईजवर आहेत का?
हो, साईजवर आहे.
ओके.
हे 800, 900.
ओके.
हा, हे बघ, हे सगळं 800, 900 आहे सगळं.
अच्छा, 800-900ला आहे ते पाटे. ओके. हा दगड खराब होत नाही ना ताई?
नाही ना, दगड खराब होत नाही.
ओके. आणि हे काय आहे सांगाल का?
खलबत्ता आहे, खलबत्ता.
खलबत्ता. ह्याची कॉस्टिंग काय ते?
त्याची 800 रुपये होणार.
800 रुपये.
हो.
ओके. ह्याच्यामध्ये साईज किती भेटतील आपल्याला?
लहान पण भेटेल, याच्यापेक्षा मोठं पण भेटेल. ते बघ, मोठं तिथं आहे.
ओके.
1000 रुपये, 1000 रुपये.
कुठलं, हे वालं का?
हो.
ओके. हे वालं बघू शकता, 1000 रुपयाला आहे. तुम्हाला हे असलं काळा दगड कुठेही भेटणार नाही, कारण का ह्या ताईंकडे पूर्ण काळ्या दगडामध्ये आणि दगड पण चांगला आहे टिकण्यासाठी. आणि हे काय सांगाल का?
सान आहे, सान.
अच्छा, औषध उघडायला सान आहे का? ओके. ह्याची प्राइस काय आहे?
त्याची 200 रुपये.
अच्छा, आणि मोठ्याची?
मोठ्याची 250 रुपये.
250 रुपये. आणि हे पाटा वरवंटा घेतलं तर सेट?
300 रुपये, 200 रुपये.
ओके.
250 रुपये.
हा 300ला आहे का?
हा, ते 250ला आहे.
ओके, हा 250ला आहे.
200 रुपये.
अच्छा, हे 200 200ला आहे. खूप छान आहे, बघू शकता. आपल्याला साधं लसूण आणि मिरची जर वाटायचं असेल तर वाटू शकतो आपण. आणि ते खलबत्त्यांमध्ये पण आहे. आणि हे काय आहे सांगाल का? दिवा.
दिवा.
ओके. ह्याची प्राइस काय ताई?
500 रुपये.
500. ह्याच्यामध्ये साईज भेटेल का दिव्यामध्ये?
ते बारीक पण भेटेल इथे बघ.
कुठे?
ते 300 रुपयेपर्यंत.
अच्छा, हा. ओके. आणि हे काय आहे? जातं. छोटी साईजमध्ये आहे ना?
हो, 1000 रुपयापर्यंत आहे ते जातं.
ओके. हे 1000ला आहे का?
हो.
ओके. आणि हे काय इथे?
ते पण सानच आहे.
सानच आहेत काय? ओके. सगळे दगड काळा दगडच आहे ना?
हो, काळा दगड.
ओके.
लाल दगडाचं सात आहे.
आणि हे मोठं जातं कसं आहे? लाल दगड आहे ना?
हो, लाल दगड आहे.
ओके. याची प्राइस काय आहे ते?
याची 2000.
अच्छा, 2000. हे किती?
अडीच.
2500चं आहे. हा काळा दगड आहे ना?
हो, ते सफेद दगड आहे.
सफेद दगड, हा लाल दगड आणि हा काळा दगड आहे.
काळा दगड.
ओके. ह्याच्यामध्ये काळा दगड नाही भेटणार आपल्याला बनवून?
भेटते ना, काळा पण आहे.
काळा पण आहे का आपल्याकडे? ओके. तर बघू शकता, इथे आजी पण वरवंटा.
नाही आहे बनवायला पाहिजे.
ते बनवून ठेवणार आहे.
अच्छा, बनवून ठेवणार आहेत काय?
काळा दगड पण भेटणार जाते.
तुमच्याकडे यायचं झालं तर कसं यायचं?
पण स्टेशनला उतरले की नाही, फक्त 23 रुपये रिक्षाला लागते.
ओके.
पाथर्ली म्हणलं म्हणायचं, पाथर्ली म्हटलं की मग बरोबर.
अच्छा, पाथर्ली म्हटलं की त्यातून सोडतात.
मंजुनाथ शाळाचं जरासं पुढं.
अच्छा, मंजुनाथ शाळेच्या अगदी समोरच.
हो.
ओके, तर बघू शकता, हे स्वतः इथे बनवतात. तुम्हाला असं कुठलंही माल मटेरियल आणून नाही देत आहे. बघू शकता, आजी आता वरवंट्याला कोचे मारतायत. खूप सुंदर. तिथे बघू शकता, खलबत्ता बनवला जात आहे. खूप सुंदर. आणि तुमचं हे किती वर्षापासून आहे?
जवळजवळ 50 वर्ष झाले आम्हाला इथं.
अच्छा, 50 वर्ष झाली इथे ह्याच ठिकाणी?
हो, याच ठिकाणी.
अरे वा, मस्तपैकी. आणि तुम्ही हे जे मटेरियल आणता, हे जे दगड?
हे दगड आम्ही पुण्यातून आणत असते.
अच्छा, पुण्यातून आणता हा दगड.
तिकडं कदन आहे.
ओके, तर बघू शकता. आणि आपल्याला कमीत कमी कितीपासून सुरुवात होते प्रोडक्टला?
काय पाटावर?
पाटा वरवंटा वगैरे.
200 पासून 1000 पर्यंत आहे.
अच्छा, 200 पासून 1000 पर्यंत आहे.
1000 पर्यंत आहे.
ओके, तर बघू शकता, इथे स्वतः या ताईंचं स्टॉल आहे, बघू शकता. आणि इथे तिघं पण ताई आहेत, आजी पण बघू शकता, स्वतः पण इथे बनवलं जात आहे प्रोडक्ट. आणि खरंच खूप सुंदर असे प्रोडक्ट आहे यांच्याकडे. नक्की तुम्ही या आणि व्हिजिट करा आणि घ्या पहिलं विकत, कारण का खरंच खूप सुंदर असे प्रोडक्ट आहेत. आणि ह्याच्यावर हे जे लाल दगड आणि हे जर कोणाला पाहिजे असेल काळ्या दगडामध्ये तर बनवून देणार ना तुम्ही? त्याची प्राइसिंग काय असेल?
त्याची पण 2000, 2500, कसं पाहिजे तसं आहे.
अच्छा, जसं पाहिजे तसं बनवून भेटून जाईल. आणि वरवंटा आणि पाटा, आणि तुम्ही हे होम डिलिव्हरी करता का काही?
नाही, डिलिव्हरी नाही करत.
डिलिव्हरी नाही, स्वतः इथे येऊन घ्यावं लागेल ना?
येऊन जायचं.
ओके, तर बघू शकता, खूप सुंदर असं वस्तू आहेत, बघू शकता. आणि हे
आता जर ओझर असतं, स्टेशनपर्यंत पोहोचतो सगळं.
ओके, तर बघू शकता, हे पण इथे पण बघू शकता. हे ह्याचं पण हे बनवू शकतो ना आपण, घावण्याचं वगैरे? खूप सुंदर.
कलकत्ता आहे.
हा, खलबत्ता खूप सुंदर आहे, एकदम मस्त. बघू शकता, पाटा वरवंटामध्ये पण छोटं आपलं बरं आहे, हलकं हलकं यूज करायला. तर नक्कीच या ताईंच्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. खूप सुंदर असे प्रोडक्ट आहेत आणि स्वतः इथे बनवतात ते लोक इथे बसून. बघू शकता, रोड एवढा काय जास्त नाही. स्टेशनपासून किती मिनिटावर आहे आपलं?
10 मिनिटं.
10 मिनिटात लागतात ना? खूप सुंदर. किती वाजेपर्यंत असते आपलं स्टॉल आता?
12 ते 8 वाजेपर्यंत.
सकाळी 12 ते रात्री 8 पर्यंत असतात ना तुम्ही इथे? तुमचं नाव सांगाल का मला?
शिवम्मा, शिवम्मा पवार.
ओके, पवार. ओके, तर पवार ताईंचे जे स्टॉल आहे बघू शकता. आणि आजी आणि हे बसलेले आहेत. तुम्हाला जे दिसेल मंजुनाथ जे हायस्कूल आहे, मंजुनाथ हायस्कूलच्या अगदी समोरच आपल्या या ताईंचं स्टॉल हे बघू शकता, रस्त्यावर स्टॉल आहे. आणि खरंच खूप सुंदर असं. तुम्ही दुकानात घेता ते महाग पडतं तुम्हाला, इथे आपल्याला स्वस्त आणि मस्त पडून जाईल. तर नक्कीच या आणि व्हिजिट करा. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.